नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी जयदीप सावंत. जूनपासून ज्या ज्या महिलांचे पैसे आले होते त्यांना सुद्धा आता पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. भरपूर महिलांनी eKYC सुद्धा केलेली नाही, परंतु ज्या काही 26 लाख महिला अपात्र केलेल्या होत्या, ज्यामध्ये जूनपासून महिलांना पैसे येत नव्हते, अशा महिलांना देखील पैसे आलेले आहेत. तुम्हाला कोणाला जर आले नसतील तर आज, उद्या, परवा येत्या 3 दिवसात हे पैसे लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होतील. काळजी करायचं काहीच कारण नाही. तर 26 लाख महिला अपात्र होत्या, या महिलांचे पैसे जून महिन्यापासून थांबवले होते, पण त्यांचे पैसे आत्ता सप्टेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. मागच्या महिन्यांचे पैसे आलेले नाहीत, पण जो काही सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे तो जमा ऑक्टोबरमध्ये जमा झालेला आहे. म्हणजे त्यांचेही पैसे पुढे चालू होणार आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचं जे काही काम करायचं आहे ते म्हणजे तुम्हाला KYC करणं गरजेचं आहे. आणि जर KYC केली तरच आणि तरच तुम्हाला हे लाडकी बहीण योजनेचे हप्ते कंटिन्यू चालू राहणार आहेत. अजून 2 महिने तुम्हाला सगळ्यांना हप्ते येतील, परंतु 2 महिन्यानंतर ज्यांची ज्यांची KYC पूर्ण असेल त्यांनाच हे हप्ते मिळणार आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून लवकरात लवकर KYC करून घ्या. तुम्हाला जर KYC करायची असेल तर आपण आपल्या यूट्यूब चॅनेल वाडीचा जयवर व्हिडिओ बनवला आहे, eKYC कशी करायची, तो नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.